किशोर दादा जावळे आपण पाखरा आझाद केलं तुला या गीतानी संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ घातली आल्या आणि या गाण्याचे गीतकार संगीतकार किशोर जावळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. जावळे साहेबांना विनंती आहे सर्व प्रेक्षकांची, आपल्या ज्या गीताने या ठिकाणी भुरळ घातलेली आहे उभ्या महाराष्ट्राला, त्या गीताच्या दोन ओळी सर्वांच्या वतीने आपण कराव्यात अशी संयोजकाची विनंती आहे.
खरं तर या ठिकाणी खूप मोठे मोठे कलावंत आहेत. मी एक ग्रामीण भागामधला कलाकार आहे. सर्व समोर बसलेले रती महारथी आहेत. खरं तर त्यांचे गाणे ऐकून बघूनच मी शिकलेलो आहे आणि आज त्यांच्या पुढे गाण्याची मला संधी मिळते, खूप बरं वाटतंय. आसा जाईल निघून तुझ्या जीवनातून, आसा जाईल निघून तुझ्या जीवनातून, मला भेटाया तू तडफडशी लगा, कोणीतरी होता खरा मला जीव लावणारा, एक दिवस हे आठवून तू रडशील ग, कुणीतरी होता खरा मला जीव लावणारा, एक दिवस हे आठवून तू रडशील ग, प्रेम बरोबर लग तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला,
पाखरा आझाद केलं तुला, आझाद केलं तुला.
प्रेम बरोबर लग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेम बरोबर लग तुझं आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
आझाद केलं तुला.
स्वार्थपायी ठेवलं नाता नव्हती तुझी इच्छा, स्वार्थपायी ठेवलं नाता नव्हती तुझी इच्छा. अग स्वार्थपायी ठेवलं नातं नव्हती तुझी इच्छा. आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
नवीन जीवनाला तुला देतो मी शुभेच्छा, नवीन जीवनाला तुला देतो मी शुभेच्छा.
या ठिकाणी अतुल भाऊ यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत, धन्यवाद. स्वार्थपायी ठेवलं नाता नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
आता नवीन जीवनाला तुला देतो मी शुभेच्छा, आता नवीन जीवनाला तुला देतो मी शुभेच्छा.
आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
खरं प्रेम मी करायचो कारण होती मला मस्ती, खरं प्रेम मी करायचो कारण होती मला मस्ती. खरं प्रेम मी करायचो कारण होती मला मस्ती. आज कळून चुकलं टिकत नसतं नाता जबरदस्ती.
नसतं जबरदस्ती, आता कळून चुकलं टिकत नसतं जात जबरदस्ती.
खरं प्रेम मी करायचं कारण होती मला मस्ती, आज कळून चुकलं टिकत नसतं नाता जबरदस्ती. त्याच भोगल मी भोग झालं तुझ्या मना जोग, त्याच भोगल मी भोग झालं तुझ्या मना जोग. भेटल साथीदार नक्की आशिष पेक्षा भला, भेटल साथीदार नक्की आशिष पेक्षा भला.
भेटल साथीदार नक्की आशिषपेक्षा भला. खरं तर आशिष शिंदे यांचं नाव मी कुठं पण कधी पण आदराने घेतो, कारण आज त्यांच्या गाण्यामुळे माझं नाव झालेलं आहे. त्यांनी जे आज काय माझं नाव आहे ते फक्त त्यांच्या आणि त्यांच्या लेखणीमुळे आहे. खरं प्रेम मी करायचो कारण होती मला मस्ती,
करायचो होती मला
कळूनच कुला टिकत नसतं ना जबरदस्ती. त्याच भोगल मी भोग झालं तुझ्या मना जोग, त्याच भोगल मी भोग झालं तुझ्या मना जोग. भेटला साथीदार नक्की आशिषपेक्षा भला, भेटला साथीदार नक्की आशिषपेक्षा भला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.